नमस्कार. आज राजभवनावर शपथविधी सोहळा पार पडला आणि महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून acharya devvrat यांनी अतिरिक्त कार्यभार स्वीकारला. acharya devvrat कोण आहेत, ते कुठले राज्यपाल आहेत, त्यांच्यावर अतिरिक्त भार जो महाराष्ट्राचा सोपवला गेलेला आहे तो का, या सगळ्याविषयी या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. acharya devvrat. acharya devvrat यांचा जन्म 1959 सालचा. ते समालखा या भागामध्ये जन्माला आले. पूर्वी समालखा हा जो भाग आहे तो पूर्व पंजाबमध्ये यायचा, पण आता हा भाग हरियाणामध्ये येतो, त्यामुळे आपण असं म्हणू की ते हरियाणाचे. आणि नंतर सामाजिक क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात त्यांचं उल्लेखनीय असं काम राहिलेलं आहे. म्हणजे ते प्राचार्य होते, ते गुरुकुल या संस्थेशी गेली अनेक वर्ष निगडीत होते. गुरुकुल संस्थेची मोठमोठी पदं त्यांनी भूषवलेली आहेत. हरियाणामध्ये मुळात ते कार्यरत होते. गुरुकुल कुरुक्षेत्र या ठिकाणी ते प्राचार्य म्हणून कार्यरत होते. अनेक वर्ष त्यांनी ते काम केलं आणि त्यानंतर 2015मध्ये त्यांना हिमाचल प्रदेशचे राज्यपाल बनवण्यात आलं. 2015 पासून ते 2019 पर्यंत ते हिमाचल प्रदेशचे राज्यपाल म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. आणि त्यानंतर 2019 पासून त्यांनी गुजरातचे राज्यपाल म्हणून काम करायला सुरुवात केली. 2019 ते आत्तापर्यंत त्यांच्याकडे गुजरातचं राज्यपाल पद आहे. आणि आता जेव्हा CP Radhakrishnan यांना महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून ते काम करत होते, मात्र त्यांना जेव्हा उपराष्ट्रपती बनवलं गेलं, उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी जात होते, तेव्हा मात्र त्यांनी इकडचा पदभार आपला सोडला. महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून ते CP Radhakrishnan काम करत होते, त्यांनी तो आपला पदाचा राजीनामा दिला आणि त्यानंतर ते उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीला सामोरे गेले. तिथे ते खूप चांगल्या मताधिक्यानं NDAचे उमेदवार म्हणून विजयीसुद्धा झाले आणि ते आता उपराष्ट्रपतीसुद्धा झालेले आहेत. दरम्यानच्या काळात मग महाराष्ट्राचं राज्यपाल कुणाला करायचं? आपल्या बाजूचं जे राज्य आहे गुजरात, त्याच गुजरात राज्याच्या राज्यपालांना म्हणजे acharya devvrat यांना आता अतिरिक्त कार्यभार हा महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून दिला गेलेला आहे. म्हणजे महाराष्ट्राचा राज्यपाल पदाचा कारभार हा acharya devvrat आता बघणार आहेत. acharya devvrat हे सध्या गुजरातला वास्तव्यास आहेत. आता त्यांच्यावर महाराष्ट्राचा अतिरिक्त भार असणार आहे, त्यामुळे ते महाराष्ट्रात सुद्धा ये जा करतील आणि काम आपलं सांभाळतील चोखपणे. आत्तापर्यंत त्यांनी शिक्षण आणि सामाजिक क्षेत्रातच काम केलेलं आहे, पण आता घटनात्मक आणि राजकीय जीवनामध्ये सुद्धा अनेक वर्ष उतरताना दिसले. म्हणजे प्राचार्यपद त्यांनी सोडल्यानंतर अनेक वर्ष ते राजकीय जीवनात सुद्धा राहिले आणि घटनात्मक पदांवर सुद्धा त्यांनी काम केल्याचं आपण बघतोय. तर 2019 पासून गुजरातचे असलेले राज्यपाल 2025 पर्यंत ते गुजरातचेच राज्यपाल होते. आता 2025 पासून ते महाराष्ट्राचे सुद्धा राज्यपाल असतील. acharya devvrat यांच्याविषयी तुम्हाला जर काही वेगळी माहिती असेल, वेगळं त्यांच्याविषयीचं काही विशेष माहिती असेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.